नमस्कार, chhaya recipesमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. खूप लोकांना भेंडी खूप आवडते आणि काही लोकांना भेंडी आवडत नाही कारण ती चिकट होते म्हणून. तर भेंडी चिकट होऊ नये यासाठी एक मालवणी पद्धतीची टीप तुम्हाला सांगते आणि त्या पद्धतीने आपण ही भाजी करणार आहोत. तर भेंडी घ्यायची, नंतर हे असं त्याचं हे वरचं काढून थोडीशी जाडसर चिरायची, खूप पातळ काचऱ्या नाही करायच्या, अशा काचऱ्या करून घ्यायच्या त्याच्या. तवा गरम झाला की याच्यावरती भेंडी आपल्याला परतून घ्यायची, याचा चिकटपणा जाईपर्यंत परतून, भेंडी जास्त असेल तर दोन बॅचमध्ये तुम्ही परतून घ्या, कोरडी करून घ्यायची. आता याच्यावरती थोडंसं मीठ टाकूया आणि मीठ टाकून याला छान परतून घ्यायचं आपल्याला कोरडी होईपर्यंत. मीडियम गॅसवरती आपण याला खूप छान परतून घेतलंय. खूप जाळायचं पण नाहीये याला, पण याचा चिकटपणा गेलेला कळतो बघा, याला अजिबात राहत नाही, नाही तर मग आधी ना हे याला असं चिटकून राहायचं उलटण्याला. पूर्ण कोरडी झाली की ही काढून घ्यायची आपल्याला. भेंडी छान कोरडी करून घेतली आहे, चांगली परतून घेतली आहे, तेल घातलेलं नाही, फक्त मीठ थोडं भुरभुरून ती भाजून घेतलेली आहे. आता कढई ठेवायची आहे, त्याच्यामध्ये दोन पळी तेल टाकलेलं आहे. आता टाकायची फोडणी, मोहरी, जिरं आणि थोडंसं हिंग. आता याच्यामध्ये आपल्याला कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. यात छोटा चमचा भरून एक मीठ टाकते, म्हणजे कांदा पटकन परतला जाईल आपला. तर थोडंसं आलं लसूण पेस्ट घालायची आहे. कांदा परतला गेला आता, मग घालायची, नाही तर मग ती खाली चिकटते. आलं लसूण पेस्ट पण चांगली परतून घ्यायची. आता याच्यामध्ये कोकणामध्ये मालवणी मसाला घालतात, पण मी इथे कांदा लसूण मसाला घालणार आहे कारण मी सगळ्यामध्ये तोच वापरते. आणि गोडा मसाला, माझ्या सगळ्या भाज्यांमध्ये हे मसाले मी वापरते. हळद घालायची नाहीये, गरज लागल्यास थोडंसं तिखट घालायचं आणि परतून घ्यायचं. आता याच्यामध्ये ही परतलेली भेंडी घालून घेऊया आणि याला वाफ देऊया, चांगली परतून घेऊया. भेंडी चांगली परतून घेतली, शिजली की बघायची आणि मग शेवटी कोकम टाकायचं, कारण कोकम आधी टाकलं ना तर शिजत नाहीत भाज्या. म्हणजे कुठलीही भाजी असेल ना, आंबट आधी काय टाकलं तर ते शिजत नाही, नंतर टाकायचं असतं कोकम, चिंच वगैरे. आणि मग आता वरून घालायचं आहे नारळाचा चव. आता मालवणी पद्धतीची म्हटल्यावरती नारळ आला, कोकम आलं.
खोबरं तर येणार.
<laughs> खूप छान लागते ही भाजी. तुम्ही कधी खात नसाल किंवा आवडत नसेल तर या पद्धतीने करून बघा. चिकट तर होत नाही अजिबात आणि चवीला पण खूप सुंदर लागते, एकदम खूप छान चवीची. ही मालवणी पद्धतीची भेंडीची भाजी बघा, अजिबात चिकट झालेली नाहीये, एकदम कोरडी फडफडीत झालेली आहे. तर अशी ट्राय करायची आहे. आणि मीठ आपण परतताना घातलं होतं, कांद्यामध्ये परतताना घातलेलं, त्यामुळं गरज लागली तरच मीठ वापरायचं आहे, नाहीतर परत परत मीठ घालायचं नाही. खूप छान होते भाजी, नक्की ट्राय करा.